कवठेगुलंद येथे विठू माऊली भक्त निवास मंडळाला शेतकरी दाम्पत्य दिनकर चंदुगडे व शांताबाई चंदुगडे यांनी आपल्या शेतजमिनीतील 2 गुंठे जमीन दान केली. हा ऐतिहासिक भूमिपूजन समारंभ आज शिरोळ तालुक्याचे लोकप्रिय आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या हस्ते संपन्न झाला. समारंभाच्या उद्घाटनप्रसंगी शिरोळ तालुक्याच्या विविध राजकीय पक्षांचे प्रतिनिधी उपस्थित होते. शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस आणि भारतीय जनता पक्षाचे तालुका प्रतिनिधी या उपक्रमाचे साक्षीदार म्हणून उपस्थित होते. समिती प्रमुख रामदास बापू चव्हाण यांनी सर्व उपस्थितांचे आभार मानले. या भूमिपूजन सोहळ्याला उपस्थित राहून आम्ही अभिमानित आहोत. यामुळे विठू माऊली भक्त निवास मंडळाच्या कार्याला नवा संचार मिळेल आणि भविष्यात शेतकरी व ग्रामस्थांसाठी एक उत्तम स्थान उपलब्ध होईल, अशी भावना त्यांनी व्यक्त केली. आजच्या या सोहळ्यामुळे गावातील धार्मिक कार्य व सामाजिक भरीव योगदान वाढवण्याचा उद्देश दिसून येतो. चंदुगडे दाम्पत्याचे दान हे एक प्रेरणादायक उदाहरण ठरलं आहे. यावेळी शिवसेना उपजिल्हा प्रमुख सतीश मलमे, उपतालुका प्रमुख दीपाली चंदुगडे, दिलीप भेंडवडे, आनंदा कुमे, सरपंच संगीता शिंदे यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.